Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आजच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये चर्चा आहे प्रियंका गांधी यांच्या नवा पर्सवर. प्रियंका गांधी काँग्रेसच्या नेत्या आणि राहुल गांधी यांच्या बहिणी या आपल्या स्टायलिश लुकसाठी आणि आकर्षक फॅशन सेन्ससाठी नेहमीच चर्चेत असतात. आज त्यांची एक नवी पर्स सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनली आहे. प्रियंका गांधी यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात नवीन आणि आकर्षक पर्स घेतल्यामुळे ती लवकरच ट्रेंड झाली आहे. प्रियंका गांधीचं हे पर्स विशेषतः त्यांच्या डिझाईनमुळे चर्चेत आलंय. हे पर्स एक हाय एंड ब्रँडचं असून त्याच्या रंगात आणि फॅशनवर अनेक लोकांनी प्रतिक्रिया दिली आहे. काहींनी तिच्या स्टाईलचं कौतुकही केलंय, तर काहींनी त्यावर आपल्या मतांचीही मांडणी केली आहे. त्यानंतर काही सोशल मीडिया युजर्स आणि फॅशन एक्सपर्ट्स यांनी या पर्सचं विश्लेषण करत ते एका महागड्या ब्रँडचं असल्याचं सांगितलंय. असं म्हणणं आहे की प्रियंका गांधी यांचं हे पर्स त्यांच्या एकंदर स्टाईल स्टेटमेंटचा एक भाग आहे, जो नेहमीच प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतो. राजकारणी नेत्यांची स्टाईल आणि फॅशन देखील अनेकदा चर्चेचा भाग बनेल आणि प्रियंका गांधी यांची ही पर्स त्यात एक नवा अध्याय जोडतीये. आता या पर्सवर आपलं काय मत आहे? प्रियंका गांधीच्या स्टाईलबद्दल तुमचा काय विचार आहे? कमेंट्समध्ये ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.